आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. जन्मदात्या मातेनंतर पालन करणारे वृक्ष हीच खरी यशोदा माता असल्याचं मत हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे यांनी सर्वांग सुंदर गणेशोत्सव स्पर्धा बक्षीस वितरण समारंभात केले. गणेशोत्सवाचा मूळ हेतू बाजूला जाऊन प्रदूषण आणि पर्यावरणाचा ऱ्हास यास तो कारणीभूत ठरत असून माणसाचं जीवन धोक्यात आलंय. तर सद्यस्थितीत जन्मदात्या मातेनंतर पालनपोषण करणारे वृक्ष हीच खरी यशोदा माता असल्याचं मत विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे विश्वस्त हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे यांनी केले. वडूज येथील प्रयास सामाजिक विकास संस्था व खटाव तालुका पत्रकार संघ वडूज यांच्या विद्यमाने सर्वांग सुंदर गणेशोत्सव स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांना बक्षीस वितरण कार्यक्रमात पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, डॉक्टर जयश्री मासाळ, विजया बाबर, विक्रमसिंह काळे, डॉक्टर महेश माने, चित्तरंजन खटावकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हरिभक्तपरायण मोरे पुढे म्हणाले की पूर्वी गणेशोत्सव हा प्रामुख्यानं कोकणात साजरा होणारा घराघरातील उत्सव आहे, परंतु स्वराज्य, धर्म व स्वातंत्र्य यांची जागृती व्हावी या हेतूने हा उत्सव चौका चौकात आणला गेला, परंतु मूळ उद्देशापासून तो फारच भरकटलाय. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असून माणसाचं जीवन धोकादायक बनलंय. हे बदलायचं असेल तर सामाजिक कार्यकर्त्यांबरोबरच प्रशासनाने सुद्धा महत्त्वाची जबाबदारी घेतली पाहिजे. पंढरपूर शहरात पूर्वी दुर्गंध पसरलेली होती, त्यामुळे चंद्रभागेत आंघोळ करणं जिकिरीचं होतं असं दिसल्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांना ही गोष्ट निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी चंद्रभागेला स्वच्छ आणि सुंदर आणि सुगंधी बनवण्यासाठी खूप मोठे योगदान दिले. उपविभागीय अधिकारी प्रेरणा कट्टे यांनी देखील वृक्षारोपणामध्ये अतिशय मोलाचे सहकार्य केले. जगद्गुरू तुकाराम महाराजांनी पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला, तोच संदेश घेऊन येथील प्रयास सामाजिक विकास संस्था तसेच सर्व सहकारी अतिशय मोलाचे काम करून वसुंधरेची निस्वार्थी सेवा करत असल्याचं हरिभक्तपरायण मोरे यांनी यावेळी स्पष्ट केले. हुतात्म्यांच्या भूमीत प्रयास सामाजिक विकास संस्था व खटाव तालुका पत्रकार संघ वडूज हे सातत्यानं पर्यावरण पूरक चळवळ उभी करत आहे. वास्तविक पाहता या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत वडूजचे मुख्याधिकारी कपिल जगताप यांचेही निमंत्रण पत्रिकेत नामोल्लेख होता. त्यांनी या अत्यंत महत्त्वपूर्ण कामासाठी उपस्थित राहणं आवश्यक होतं, कारण हुतात्म्यांच्या भूमीत फार मोठी पर्यावरणपूरक चळवळ उभारली जात आहे, त्यात प्रशासनाचं पाठबळ मिळणं गरजेचं होतं, परंतु ते अनुपस्थित राहिले याची खंत वाटते, असे हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे यांनी आपल्या भाषणातून यावेळी व्यक्त केले.
याप्रसंगी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले की वर्दीतील माणसांपेक्षा सिव्हिल ड्रेसमधील सामाजिक कार्यकर्त्यांनी यंदाचा गणेशोत्सव प्रदूषण विरहित व्हावा म्हणून प्रयत्न केला. शहरातील विविध संस्थेने व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी यामध्ये पुढाकार घेतला. त्यामुळे अतिशय शांत वातावरणामध्ये गणेशोत्सव आगमन व विसर्जन संपन्न झाले. यावेळी जागृत ग्राहक राजा संस्थेचे राज्य सचिव प्राध्यापक नागनाथ स्वामी, निवृत्त सहाय्यक निबंधक विजया बाबर, निमा वुमन्स फोरमच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री मासाळ, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शिक्षिका कमल दळवी, वंदना घाडगे, शुभांगी शिंदे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. याप्रसंगी सर्वांग सुंदर गणेशोत्सव स्पर्धामधील यशस्वी स्पर्धकांना ट्रॉफी, प्रशस्तीपत्र व वटवृक्ष देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर कुंडलिक मांडवे यांनी केले. सूत्रसंचालन प्रसाद जगदाळे यांनी तर आभार आलोक महाजन यांनी मानले. कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष मुन्ना मुल्ला, पत्रकार धनंजय चिंचकर, सचिन साळुंखे, दत्तात्रय इनामदार, अमर फडतरे, डॉक्टर गिरीश जोशी, ज्योती मंगरुळे, रुपाली जाधव, सुमन ताटे, डॉक्टर अभिजित जाधव, संतोष कुलकर्णी, सचिन जोशी, संतोष चव्हाण, आकाश मांजरे, जगन्नाथ कोळपे, संतोष इनामदार आदींसह यशस्वी स्पर्धक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन विनोद लोहारसह प्रतिनिधी अक्षय जाधव, Hutatma News, वडूज.
काही व्यसनाच्या आहारी जातात, काही जीवाचं बरं काय वाईट करतात, पण हे दोन्ही त्यांनी दोन्ही गोष्टी नाही केल्या. आणि त्या महिलेने सांगितलं, तिमक्काने सांगितलं, काय नाही आपल्या जीवाचं काय करायचं नाही, लोक म्हणतात म्हणू द्या, आपण आपल्या ज्या रस्ता आहे म्हणजे त्यांचं होळीकुळ गाव आहे कर्नाटकमध्ये, त्या होळीकुळपासून बंगलोर हायवेपर्यंत 4 किलोमीटर गाव 385 झाडं लावली. 385 झाडं लावली, ती कुठली लावली? फक्त वडाचीच लावली. आणि त्या झाडांना डोक्यावरून पाणी आणून ती 385 झाडं वाढवली. मी स्वतः पाहायला गेलो होतो. त्या झाडाची अशी कमाल झालेली आहे सर, ही लोक सांगतात इथं लय मोठी मोठी झाडं होती, म्हणजे रस्त्यावर प्रकाश सुद्धा पडत नव्हता, एवढी दाट झाडं झाली होती. ती त्या रस्त्यावर फिरत असताना ज्या समाजाने तिला मुलांविषयी हिनवलं त्याला ती विचारते, का रे तुला किती मुलं आहेत? एक. तुला किती आहेत? हे सगळ्या समाजाचं काम आहे. आणि सर माझ्या महिलाच खऱ्या अर्थानं पर्यावरणाचं काम चांगलं करू शकतात. आज तुम्ही पाहिलंच असेल, पर्यावरण बोलणाऱ्या सगळ्या महिलाच होत्या. तर हे पर्यावरणाचं काम आपण सगळ्या अर्थाने खऱ्या अर्थाने केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. आपण आज जो ऑक्सिजन घेतो तो आपल्या पूर्वजांनी लावलेल्या झाडापासून घेतो ना. आपण जर झाडं नाही लावली तर आपल्या नंतरच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही. तर पाणी तुम्हाला सांगितलं मी की पर्यावरणाला बाधक असणारे 3 घटक म्हणजे पेड, प्लास्टिक, पाणी.
हा दुसरा घटक म्हणजे प्लॅस्टिक. आता प्लॅस्टिक सगळ्यांना माहितीच आहे. आपण पाहतो की आता जी मोठमोठी शहरं आहेत त्यांच्यापुढे आज समस्या आहे, प्लॅस्टिकचं करायचं काय. पूर्वी आपल्याला माहिती आहे आपल्या गावाभोवती डोंगर असायचे, पाणी वगैरे असेल. आताच्या मुलांना सांगितलं तर सगळ्या इमारती काढतात आणि त्यातून सुरू करतात, कारण डोंगर दिसतच नाही त्यांना, झाडं दिसत नाही, दऱ्या दिसत नाही. हे वास्तव आहे आणि आज घेते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या थर्माकोलच्या प्लॅस्टिकच्या पत्रावळीतून ग्लासामधून आपण गरम पदार्थ घेतो, ज्या वेळेला त्या थर्माकोलच्या पत्रावळीत गरम काही जर अन्न टाकलं, चहा असेल, भाजी असेल, गरम काही असेल, तर त्याचं क्रिया होऊन त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा रासायनिक वायू तयार होतो आणि तो कॅन्सर होतो त्याच्यामुळं. मग हे किती घातक आहे.
हे एक झाड तुम्हाला जवळपास आपण या पुढच्या काळामध्ये सौभाग्यवती शुभांगी कुलदीप शिंदे आपण या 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 एकदा टाळ्या वाजवा सगळे, टाळ्या वाजवा.
हा हा इकडं एक मिनटं. हा इकडे समोर. हा सर. हा समोर.
करतो अर्थातच या ठिकाणी आपला सन्मान होतोय.
हा थांबा.
संतोष काशीनाथ चव्हाण होतोय.
हा समोर. हा समोर.